आज आपण कुरकुरीत अशी पालक आणि बटाट्याची भजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पालक घेतलेला आहे, तो साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चिरलेला दोन वाट्या पालक घेतलेला आहे. तुम्हाला जेवढी भजी करायची असेल ना तेवढा पालक घ्यायचा. पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक कांदा. इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याला एकदम बारीक असं कापून घ्यायचे, छोटे छोटे चौकोनी तुकडे करायचे आणि ते आपल्याला पालकमध्ये घालायचे आहेत. पालकमध्ये ना लसूणची टेस्ट खूप छान येते, तर पाच पाकळ्या लसूणच्या, दोन मिरच्या आणि अर्धा इंच आलं याचा ठेचा करून घेतलेला आहे. पाव चमचा हळद, एक चमचा घरचा लाल मसाला, एक चमचा धना पावडर, थोडासा हिंग आणि पाव चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा. भजी कुरकुरीत होण्यासाठी एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि पाणी न घालता आधी ह्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. मिक्स करून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा पोहे खातो ना ते पाच चमचे आपल्याला इथं बेसन घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जर लागलं ना तर आपण पुढे बेसन वापरणार आहोत. लगेच पाणी घालायची घाई करायची नाही, कारण पालकमध्ये ना पाणी असतं, म्हणून चांगलं व्यवस्थित असं कुस्करून कुस्करून मिक्स करून घ्यायचं. इथे मला बेसन पीठ थोडं कमी वाटलेलं आहे म्हणून मी इथे दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि थोडे दोन चमचेच पाणी घालायचं, जास्त पाणी लागत नाही कारण ते ओलसरच आहे आणि आपल्याला घट्टसरच असं भिजवून घ्यायचं आहे. इथे मी भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं ना की एक चमचा तेल आहे ना ह्या पिठामध्ये घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं ना की असे छोटे छोटे भजी सोडायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. लगेच ना भजीला झारा लावायचा नाही, थोडेसे जरासे शिजू द्यायचे आणि नंतरच त्याला झारा लावायचा आणि त्यांना पलटी करून घ्यायचे. गॅस मोठा करायचा नाही, जर तुम्ही गॅस मोठा केलात ना तर वरून शेकतील आणि आतला बटाटा आहे ना तो कच्चाच राहील. आणि जर एकदमच बारीक करून तळलेत ना तर ते तेलकट होणार, म्हणून लो टू मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचे. खरपूस असे त्यांना तळून घ्यायचे. गोल्डन ब्राऊन झाले की त्यांना काढून घ्यायचे, झाऱ्यामध्ये काढायचे आणि तेल नितळण्यासाठी ठेवून द्यायचे त्यांना. अशाच पद्धतीने आपण दुसरेही भजी आहेत ना ते तळून घ्यायचे आहेत. पालक आणि बटाट्याचे भजी आहेत ना खायला खूप छान लागतात, नक्की एकदा तुम्ही करून बघा. अशा पद्धतीने आपले सर्व पालकचे भजी आहेत ते करून झालेले आहेत. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.